नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, एक शेतकऱ्यांना एक मेसेज येतो आहे, पी एम किसान नावाने येथे मेसेज येत आहे. मित्रांनो, ते मेसेजमध्ये पी एम किसान नावाचे येथे ॲप आहे. ते ॲप आपल्या मोबाईलमध्ये आल्यानंतर त्यावर आपण जर क्लिक केले तर मित्रांनो, आपलं येथे बँक खाते आणि आपल्या मोबाईलमध्ये जेवढी काही येथे माहिती असेल तेवढी एका एक ते दोन मिनिटात तेथे हॅक होऊ शकते. आणि मित्रांनो, हॅक झाल्यानंतर मित्रांनो आपल्या बँकेतील आपली रक्कम, पैसे जे काही आपण येथे जमापुंजी केलेली असेल मित्रांनो, ते काही सेकंदामध्ये व काही मिनिटामध्ये आपला येथे मोबाईल पूर्णपणे हॅक करून आपले सगळे खाते हॅक करून पूर्णपणे आपले खाते रिकामे करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने येथे मोबाईलमध्ये पी एम किसान नावाने येथे ॲप येत आहे. ते आपल्याला सांगतात की बा पी एम किसानच्या ह्या ॲपवर आपण क्लिक केल्यानंतर आपण येथे ऑनलाईन येथे रजिस्ट्रेशन करू शकता व ऑनलाईन येथे पुन्हा येथे नाव नोंदणी करू शकता. जर आपल्याला येथे पी एम किसानचे पैसे मिळत नाही तर ते यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला पैसे मिळणार. अशा पद्धतीने ते अनेक अनेक गोष्टीतून ते आपल्याला पी एम किसानच्या ॲपमधून येथे सांगत येतात. तर मित्रांनो, या ॲपवरती आपण कदापही येथे क्लिक करू नये. जर आपण चुकूनसुद्धा या ॲपवरती क्लिक केले तर मित्रांनो आपले येथे आपल्याला या चुकीची येथे भरपाई मोजावी लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा, आपल्या मोबाईलमध्ये हे ॲप पी एम किसान नावाचे हे ॲपचा मेसेज आला तर तो आपण डिलीट करून टाकावा, कुठेही शेअर करू नये आणि या क्लि या क्लिकवर आपण क्लिक करू नये. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती खरोखरच आपल्याला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या आताच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.